नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत स्वागत हा. हे बघा, आई आमची अननसाचा चार काढून घेऊन इली हा आणि आंबो उद्या मुंबईत जाऊचा म्हणून तयारी. आणि हडे बघा आमची जांभळा कशी 8 दिवस पावसात भिजतत, अजून होई तशी पिकली नाही म्हणून काढलं नाही आणि आता पावसामुळे काढूक गावनत नाही, फुकट जातीत तर भीती, बाकी काय नाही. आणि असं अचानक पाऊस इल्यामुळे लाकडांवर असंच प्लॅस्टिक टाकून ठेवलं. आणि हडे काजीची तयारी चालू असा मित्रांनो. हे बघा, आई आग साकट्टा. काजी बाजूचे असत, गेल्या वर्षीचे काजी असत ते तसेच आहेत, अजून भाजलेलो नाही, थोडे भाजलेले आणि थोडे ठेवलेले. हे बघा, आग होई तशी होणार नाही. तर असे आम्ही काजी भाजून घेतो. हे बघा, हे काजी असत, अजून असत, हे थोडे घेऊन इली आई. तर अशा तऱ्हेन आपली आग झालेली असा. हे बघा, मी आपले ढवळतोय काजी, जसे जमतीत तसे मदत करतोय आपली आई आमची, मस्त भाजता. हे बघा, हे बघा काजू याच्यातच असे आम्ही काजी भाजतो. आग अजून होई तशी आतमध्ये झाली नाही. काय काजी बाजूचाच काम डेंजर असता, डेग बीग उडवलं तर भीती वाटता. हे बघा, आता व्यवस्थित भाजले, समान बाजूचे लागतात. रकाटा काजू भाजले काय रका टाकायची का आतमधली आग विजान जाता. अशी आम्ही भाजतो काजी. आणि हडे फोडूचा काम दिलेला असा दीदीक. हे बघा कसे अख्खे घर काढले नात मस्तपैकी, प्रॅक्टिस झालेली आहे तेका. अजून इतको माल असा. सगळे फोडून झाल्याच्या नंतर हे बघा असे ॲप करतो. हे बघा, त्याच्या तवसरेचे पाव किलो काजू खाऊन झाले. किती काजी भाजलेले आहेत बघा. हे बघा किती काजीचे घर आहेत बघा, मस्तपैकी अख्खे घर दीदीन सोलून काढले. हे बघा काजूचे घर. आणि ह्यो आपलो बाग असा, आपली आई पप्पांनी झाडा लावलेली असत मस्तपैकी. हे बघा अडे गुलाबा मस्तपैकी दोन फुलले आहेत. हे बघा गुलाबा. अडे पप्पांनी केसरी कलम लावल्यानी या नर्सरीसून आणून. अजून याक याक मोठा ह्या एक लावल्यानी. अडे दोन केळी आहेत, त्याच्यातली एक केळे पोसवण खाऊन झालं आम्ही. हे बघा, ही दुसरी अळी लागली या बोंडवाची, आता भाजी करूक झाली. ही बघा आता होतत मस्तपैकी बोंडवाची भाजी लागता. तवसर म्हटलं कट्ट्यार जाऊन या, शुक्रवार हा बाजार हा, कट्ट्यार चाललो. पाऊस गेलो हा नुकतोच. कट्ट्यार जाऊन या, रस्त्यांवर पाणी खड्डे बिड्डे झाले. आणि मच्छी मार्केटात गेलो सरळ आणि कोलमी घेऊन इलो डायरेक्ट घराकडे. मच्छी मार्केट दाखव गाव नाही कारण पाऊस इलो बाजारात मोठो जोरात. हो बघा, सर आम्ही 200 रुपयाची कोलमी आणली आहे, इतकीशी दिली आहेत कोलमी. आई अडे तयारी चालू असा कोलमीची. मस्त की चटणी खायची आज कोलमीची, आज शुक्रवार हा.
आई तो असं बनवता. तर चला तर मित्रांनो, आमची कोलमीची रेसिपी होता. तुम्ही काय आणला असता सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.